आई, आज टेस्टी आणि काही हेल्दी बनव ना.
अरे वा, आज तर तुला मस्तपैकी हेल्दी आणि टेस्टी खायचं आहे होय?
हम्म.
ओके, चला तर मग मुलाची फरमाईश आहे तर छानपैकी मस्तपैकी टेस्टी, जिभेला चव येईल असं आणि हेल्दी आणि भरपूर असं प्रोटीनने भरपूर काहीतरी मेनू मस्तपैकी बनवूयात. एकाच बॅटरमध्ये आपण दोन ते तीन ब छानपैकी मेनू बनवू शकतो. म्हणजे दोन ते तीन दिवसांचं ब्रेकफास्ट, स्नॅक्सचं टेन्शन खतम. त्यासाठी छानपैकी मी दोन वाटी तांदूळ घेतले. तुम्ही तांदूळ नाही टाकले तरी चालेल आणि आपल्याकडे जेवढ्या असतील त्या सगळ्या डाळी टाका, मुगाची, मसूरची, हरभऱ्याची आणि थोडीशी उडीद डाळ त्याला चवीपुरती घाला मस्तपैकी. नंतर ती रात थोडी दोन चार तास भिजत घातली की त्यामध्ये छानपैकी डाळ मस्त भिजल्यानंतर मिक्सरला अशी बारीक करून घ्यायची आहे. बारीक केल्यानंतर मस्त तिचं बॅटर इडली डोशासारखं बॅटर तयार होतं. आणि त्यानंतर आपण बनवणार आहोत छान छान टेस्टी आणि हेल्दी प्रोटीननी भरपूर असे मस्तपैकी मेनू. हे बघा, आणि आपल्याला थिकनेस जेवढा पाहिजे तसं आपण घेऊ शकतो. डोशासाठी वगैरे बनवायचं असेल तर जरा पातळ बनवायचं, आप्पे वगैरे इडली असं काही जर बनवायचं असेल तर जरा मीडियम घट्ट बनवायचं बॅटर. थोडंसं पाणी घालून मिक्स मिक्सीमध्ये आपण छानपैकी बारीक करून घेतलं आहे. हे बघा, एका पातेल्यात छानपैकी मस्त किती त्याला बुडबुडे पण आलेत, म्हणजे त्यामध्ये उडदाची डाळ घातली आहे ना आपण, त्यामुळे छानपैकी त्याला आंबटपणा पण येतो आणि जरा टेस्ट पण मस्तपैकी येते. आपण याचे एका याचे आपण डोसा पण बनवू शकतो प्रोटीनवाला, त्यानंतर आप्पे पण बनवू शकतो आणि छानपैकी अजून काहीतरी एक आयटम मस्त बनवू शकतो. त्यासाठी हे बघा, पातेल्यात मी थोडं थोडं बॅटर घेतलं आहे, त्यामध्ये डोशासाठी जेवढा थिकनेस पाहिजे ना, पातळ जेवढं पाहिजे त्या प्रमाणामध्ये पीठ जरा ते पातळ केलं आहे बॅटर. नंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे चवेपुरतं आणि तव्यावरती तेल टाकून मस्तपैकी आपण डोसा टाकायचा आहे. आपण याला डोसा पण नाही म्हणता येणार, कारण थोडंसं हेल्दी आपण थोडं जाड करतो, थाली एक धिरड्या टाईप वगैरे. हे बघा, त्याला जाळी पण आली आहे, टेस्टी आणि मस्त. मसूरची डाळ घातली त्यामुळे थोडासा रेडिश कलर वाटतो आणि तुटत वगैरे पण नाही. थोडंसं आपण त्यामध्ये तांदूळ त्यासाठीच घालतो की जरा त्याला थोडा घट्टपणा यावा. उडदाची डाळ घातली असल्यामुळे पांढरी त्याला चव पण थोडीशी मस्तपैकी डोशासारखी टेस्ट येते. मुलं पण आवडीने खातात, घरच्यांना पण आवडतं आणि आपण सगळेजण मस्तपैकी खातो. कारण कोणताही पदार्थ कसं आहे, जर बनवताना चव जर त्याची छान बनली गेली ना, टेस्ट असली ना छान, तर सगळेजण आवडीने खातात. हे बघा, मस्तपैकी जाळीदार आपला असा हे तयार झाला आहे. ते आपण छानपैकी खोबऱ्याच्या चटणीसोबत मस्तपैकी सर्व करणार आहोत आणि खाणार आहोत. हा आपला झाला एक एक पहिला ब्रेकफास्ट रेडी. एकदम मस्त बघून असं तोंडाला पाणीच सुटतंय. मुलं तर खूप मस्तपैकी आवडीने खातात आणि हेल्दी पण असतं, जास्त ऑइली नाही आणि काही नाही. हे बघा, वाव.
तुम्ही पण नक्की मस्तपैकी असा डोसा किंवा आपण त्याला धिरडं म्हणू शकतो ट्राय करा. चला आ करा बघू, मस्त एकदा टेस्ट करून बघूयात. आहा हा, हे बघा एकदम छानपैकी. त्यानंतर आपण पुन्हा जे थोडं बॅटर घेतलं आहे ते डिवाइड केल्यानंतर ते बॅटरमध्ये आपण आता घालणार आहोत हिरवी मिरची थोडी बारीक करून. त्याचं काय बनवणार आहोत माहिती आहे का? याचे आपण छानपैकी आप्पे बनवणार आहोत. त्यामुळे खूप काही जास्त पाणी घालायचं नाही आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची घालायची, थोडासा ओवा घालायचा आहे, मीठ चवीपुरतं घालायचं आहे आणि एकत्रितपणे मस्त ते मिक्स करायचं आहे आणि थोडासा खायचा सोडा घालायचा आहे बघा. आणि ते बॅटर छान एकत्रित मस्त मिक्स करायचं आहे आणि आप्पा पात्राला तेल वगैरे लावून छान त्यामध्ये आप्पे आपण टाकणार आहोत. एकदम छानपैकी टम्म आणि सॉफ्ट आप्पे होतात, खायला पण खूप टेस्टी लागतात. बॅटर एकच पण त्याचे पदार्थ वेगवेगळे बनवता येतात, मुलांना पण आवडतं. आज एकच पदार्थ खाल्ला की उद्या ते सेम तोच पदार्थ खाणार नाही, पण मग आपल्याला तर हेल्दी मुलांना द्यायचं आहे म्हणून आपण असं छानपैकी शक्कल एक लढवू शकतो. तेल मस्त आप्पे पात्राला लावून घेतलंय आणि छान पैकी सगळं बॅटर आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटपर्यंत ते शिजलेत की पुन्हा आपण ते उलटवून घेणार आहोत. आणि एकदम मस्त सॉफ्ट आणि टेस्टी झाले होते. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाहिजे त्या सगळ्या डाळी पण तुम्ही मिक्स करू शकता आणि तांदूळ एकदम कमी प्रमाणात घालू शकता. किंवा आपण डाळ तांदळाचं बॅटर जसं दोन वाटी तांदूळ एक वाटी डाळ या प्रमाणात घेतलं तरी चालतं, पण ते पूर्ण इडली डोशाचं बॅटर होतं. पण डाळ जर जास्त पाहिजे असेल, प्रोटीनने भरपूर असं पाहिजे असेल स्नॅक्स ब्रेकफास्ट, तर डाळीचं प्रमाण जास्त पाहिजे तांदळापेक्षा. तांदूळ एकदम थोडे घातले तरी तुम्ही चालेल, टेस्टी आणि मस्त होतात, चवदार. फक्त तांदळाचेच किंवा फक्त डाळीचेच पण छानपैकी होतात. आपण ते पण एकदा नक्की ट्राय करूया. हे बघा मस्तपैकी, हे बघा ॲटोमॅटिक ते साईडने हे झालेत, फुलले आहेत आणि किती मस्त टम्म फुगले ते बघा. वाव, इतके सुंदर दिसत आहेत की बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तुम्ही पण नक्की करत असालच मिक्स डाळीचे आप्पे म्हणा किंवा फक्त डाळ तांदूळाचे आप्पे. त्यामध्ये तांदळाचं प्रमाण आपण जे बाहेर मार्केटमध्ये खातो त्याच्यामध्ये तांदळाचं प्रमाण जास्त असतं आणि डाळीचं प्रमाण कमी असतं. पण आता आपण घरी बनवतोय घरच्यांसाठी, त्यामुळे आपण जरा डाळी जास्त घातल्या आहेत आणि हेल्दी पण आहे ते, प्रोटीन पण भरपूर मिळतं आणि प्रोटीन तर शरीरासाठी खूप गरजेचं आहे. तेलकट ऑइली पदार्थ खाण्यापेक्षा जे शरीराला गरजेचे आहे, हेल्दी आणि चांगले ते पदार्थ खाल्लेले केव्हाही बेस्ट. आणि मुलांना पण आपण जे खातो ती सवय मुलांना पण होत असते, त्यामुळे घरात असे छान छान पदार्थ बनवले एकाच बॅटरचे दोन तीन तर मुलं आवडीने खातात.
शरीरात त्यांच्या पण हेल्दी जातं, त्यांची तब्येत पण मेंटेन राहते, आपली पण छानपैकी मेंटेन आणि हेल्दी राहते. पिझ्झा बर्गरपेक्षा असे छान छान वेगवेगळे आयटम याच्यामध्ये आपण मिक्स क तुम्ही याच्यामध्ये स्मॅश करून तुम्ही गाजर घालू शकतात, बाकीच्या भाज्या पण काकडी वगैरे पण असं स्मॅश करून याच्यामध्ये टाकू शकतात. आपण तो पण एक नंतर व्हिडिओ बनवणार आहोत. हे बघा, छानपैकी आपले आप्पे तयार आहे. आपला हा सेकंड ब्रेकफास्ट किंवा स्नॅक्सचा आयटम तयार आहे. आपण छानपैकी चटणीसोबत सर्व करून खाऊ शकतात किंवा तसंच खाल्लं तरी चालतं. मिरची टाकली आहे त्यामध्ये. आता लहान मुलं असतील तर तुम्ही नाही टाकली किंवा एखादी दोन मिरची घातली तरी चालेल, म्हणजे त्याला चटणीची पण गरज नाही आणि चव लागते, तर मुलं आवडीने खातात. किंवा नाही टाकली मुलांसाठी तरी चालेल. हे बघा, एकदम छानपैकी आपले आप्पे कसे मस्त तयार झालेत. वाव, तोंडाला पाणीच सुटतंय. त्यानंतर आपण थर्ड नंबरचा स्नॅक्स किंवा ब्रेकफास्ट बनवणार आहोत. हे बघा, यावरती आपण ऑमलेट टाईप पण एक ब्रेकफास्ट बनवू शकतो. आता त्याच सेम डाळ आणि तांदूळाच्या बॅटर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये मी हिरवी मिरची वगैरे घातलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि थोडासा नॉर्मल सोडा घातला आहे. हे सगळं बॅटर आपण यामध्ये टाकायचे. तुम्ही जास्त प्रमाणात टाकलं तरी चालेल, पण मी थोडं कमीच घातलं आहे. त्यावरती थोडं तेल सोडायचं आहे आणि मागून पुढून छानपैकी ते दोन्ही बाजूंनी शिज मस्तपैकी हो शिजू द्यायचं आहे. हे बघा, वाव, हे बघा, असे वेगवेगळ्या प्रकारचे मेनू, बॅटर एकच पण मेनू वेगवेगळे, त्यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे. एकदम टेस्टी आणि सुंदर मस्तपैकी आपला ब्रेकफास्ट आयटम तयार होतात. हेल्दी, मुलांना पण पटपट टिफिनला देऊ शकतो, घरी पण बनवून खाऊ शकतो, संध्याकाळच्या स्नॅक्स टाईमाला पण आपण छान खाऊ शकतो. हे बघा, छानपैकी मधनं कट केलंय मी, थोडंसं पातळच केलं आहे. तुम्ही ज्या पाहिजे त्या प्रमाणामध्ये तसं करू शकतात. आणि हे तुम्ही फ्राय पण करू शकतात, पण मी फ्राय नाही केलेलं, लहान मुलांना खायचं होतं त्यामुळे मी फ्राय नाही केलेलं. एखाद मिरची फक्त चवीपुरती घातली होती. मुलं सॉससोबत पण हे खातात किंवा चटणीसोबत पण आपण खाऊ शकतो. खोबऱ्याची आपली हिरवी जी चटणी असते त्यामध्ये पण मस्त आणि टेस्टी लागतं. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.